साहेब साहेबांनी पाणी सोडलं पाहिजे. पाणी पार पिण्याजोगं नाही इथं. प्यायला पाणी अख्खं वाळवंट झाली. विहिरीचं पाणी आम्ही हांडा हांडा बादलीने ओढून काढतोय. आणि माझे दीड एकर टोमॅटो आहे, टोमॅटोचे दोन तोडे झाले, पाणी नसल्यामुळे अख्खी वाळून गेली. कोथिंबीर होती आठ किलो, आठ किलो होती, एक पाणी गेलं, पार पाणीच भेटलं नाही, अख्खी कोरडी विहीर पडली, तर ते अख्खी जळून गेली. तोंडाशी आलेला मला अख्खा मी गायब झाला माझा. आज अ, टोमॅटोला माझ्या भांडवल होतं दीड लाख रुपये. एवढं क दीड लाख रुपये मी कसं काढले ते मला माहिती. मग जर अक्षर जर टोमॅटो जर गेले तर माझ्या तोंडातला घास गेल्यासारखाच झालाय. आज टोमॅटोला बाजार आहे तीनशे चारशे रुपये. आज माझ्या टोमॅटो जर असते तर मी आज कुठेतरी उजारलेलो असतो, पण आता जर पाणी नसल्यामुळे मी अख्खा लॉस झालो तिथं.
टोमॅटोची लागवड कालव्याच्या पाण्यावर केली का?
हा, कालव्याच्या
सगळं कालव्याच्या याच्या इकडं
हो साहेब, कालव्याच्या पाण्यामुळे आता कसं असतंय, आता आम्ही जरी ही फ्लावर लावली साहेब, आता आम्हाला काय होतं पंचवीस तारखेचं पाण्याचं रोटेशन, मी पहिलं आम्हाला म्हणले वीस तारीख, मग म्हणले पंचवीस तारीख, मग म्हणलं ठीक आहे पाणी उपलब्ध आहे आपले तेवढं ला काय होतं पाणी आल्यानंतर सगळी लागवड करतात.
तोंडावर केली होती.
म्हणलं आपल्याकडे जेवढं उपलब्ध आहे तेवढं दोन चार दिवस आपण पाणी देऊ शकतो. आपल्याला माहिती पंचवीस तारखेला वीस तारखेला पाणी येणार तर फार फार पंचवीस तारखेपर्यंत आपले पाणी पुरणार आहे आपल्याला माहिती आहे. पण तुम्ही जर पंचवीस तारखेची तुम्ही जर अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस तारखेची जर तुम्ही तीस तारीख, तीस तारखेची एक तारीख, एक तारखेची पाच तारीख हे जर केलं तर मग वाटोळं शंभर टक्के आहे ना साहेब.
सगळं लो-
आम्ही आमचं काय नियोजन असतंय, समजा वीस तारखेला आपल्याला पाणी सुटलं, आपल्यापर्यंत पंचवीसला येणार आहे, तोपर्यंत आपण हे जगू शकतो, तर आम्ही बरोबर त्या हिशोबात लागवड करतो. पण तुम्ही जर मुद्दाम जाणून बुजून पुढे ढकले असते तर त्याच्यात तथ्य नाही ना साहेब. मग जाळणार शंभर टक्के जाणार, वाटोळे शंभर टक्के होणार आहे. बरं एक शेतकरी आता काही शेतकरी काय होतं दबावपोटी कोण येत नाही काय नाही, ते बा भाग वेगळा आहे, ज्याला तळतळ आहे तो समोर येतोय बोलतोय, असे प्रत्येक जण आता अजून लई येत जाणार. हे तरी तुम्हाला तोंडाशी जसे कसे आम्ही आता हे टँकर आणून कोणी काय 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 हे आता
कुठलं गाव आहे?
नागापूर,
नागापूर.
नागापूरच्या हद्दीत आहे आम्ही सध्या आता, पण आम्ही थोरांदळ शिववरती अशा अडचणी आहेत.
नागापूर आणि थोरंदाळ्याची शो आहे आम्ही नेमकं.
तर आमची नामदार साहेबांना परत एकदा तीच विनंती आहे, तुम्ही राजकारण तुम्हाला काय श्रेय घ्यायचे तुम्ही घ्या, तुम्हाला काय मिटिंग घ्यायची ती घ्या, फक्त आमचं एकच म्हणणे अजून आम्ही त्याच आम्हाला
पाण्याच्या विषयावर या दोघांनी एकत्र यायला पाहिजे.
शंभर टक्के एकत्र यायला असले त्यांनी काय एकत्र येऊन त्यांची
सगळ्यांनी आलं तर काय अडचण आहे ना.
सगळ्यांनी एकत्र व्हायला पाहिजे.
आड आणि यांची कधी एकत्र यायला अडचण नाही काही, फक्त हे नामदार साहेबांनी यावा काय अडचण आहे पाण्याला तिथं विचारपूस केली पाहिजे ना,
पाणी करावी ना,
हा, पाणी पाणी
पाणी केली पाहिजे की नाही केली पाहिजे, डोळ्यांनी
प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा म्हणा.
पाणी केलं पाहिजे ना.
पाहून तर सोडा ना तुम्ही, असं मोगाम पण सोडून तुम्ही या पा इथं तुमचे कोण असतील त्याला पाठवा, खरंच जळतंय का बघा, लोकांना पाणी आहे का नाही, तुम्ही मोटर चालू करून बघा, लोकांची विहिरी बघा, त्याच्या
पाहिजे.
तुम्हाला आता आमचा तुम्हाला आमचा बोर चालू करून देतो, त्या बोर मधून दोन हांडे भरून दाखवायचे तुम्ही आम्हाला.
याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के कळेल ना साहेब. लाईट आली का अकरा वाजता आम्हाला ते जाऊन बटना बसायला लागत, परत कधी उघडी होती तासभर घरची बाया माणसं पाठवायची तिथं,
चार मोटर जळाले, तुम्हाला आता घरी दाखवतो, चार मोटर या टाकून दिलेली आहेत तुम्हाला, चारही मोटर दाखवतो.
एका तासात विहिरी उपसून जातात तिथं, मग विहिरींवरती बसून राहायला लागत आहे साहेब.
अजून एक आमचा एक मुद्दा असा आहे, पंचवार्षिक आली ना का गावोगाव फिरत्यात, बरोबर, गावोगाव फिरत्यात. मला फक्त एकच म्हणायचंय, एकदा हा सगळेच आपण काय कोणाला वैयक्तिक बोलत नाही.
सगळेच पुढे
मग तुम्ही जे पाच वर्ष तुम्ही पाच वर्ष फेरफटका का मारत नाही, हे एक महत्वाचा मुद्दा आहे ना.
बरोबर, खरं
का मारत
लोकांच्या
पाहिलं पाहिलं लोकांच्या समस्या काय आहे?
नाही?
लोकांच्या व्यथा गावगाव जाऊन समजून घेतलं पाहिजे.
काय होतं समजून घेतलं पाहिजे. तुम्ही फक्त काय होतं माहिती का, सभा भरणार,
नाही तुम्हाला वेळ तुमचे दुसरे कोण पाठवा, पण समस्या
नाही, फक्त मतदानापुरते ना.
तुम्ही मतदानापुरतं आश्वासन देता आम्हाला,
समजून घ्या.
साहेब आम्हाला काय म्हणायचे, आम्हाला काय म्हणायचे, तू भाऊ तुमचे सहा तारखेला आणि सात तारखेला हा आठ तासात कशासाठी तुमचा?
पण तुमचा फेरफटका नाही.
का तुम्हाला सहा तारखेला सात? शेतकऱ्यांची मा पाणी कोणासाठी आहे? आज आमच्या जमिनी शिलिंगला गेल्यात, ही शिलिंगची जमीन आहे, ही उभं आहे, आमचं शिलिंगला गेलेलं आहे. शिलिंग आम्हाला, पुनर्वसन आम्हाला, आणि आम्हालाच पाणी नाही. पार रडकुंडी आणता तुम्ही मग का?
पाणी नका.
तारे आमचे याच्यातून पाट आमच्या याच्यातून
बुवा आम्ही तुम्हाला मागतोय दोनच दिवस आम्ही आधी माग- तुम्ही सहा लाख मग सोडणारे आम्हाला मान्य आहे ना, तुम्ही चारला सोडा ना, अडचण काय? का तुम्ही मग तुमचा का हट्ट आहे हा?
पिकं वाळून गेलं पाणी सोडून उपयोग काय?
काय नाही आता समस्या तुम्ही पहा ना.
का मग आम्हाला तेच म्हणायचंय, का कशासाठी आम्ही जास्त देऊ? तुम्ही आम्हाला म्हणतोय तुम्ही मेचं पाणी आम्हाला एप्रिलमध्ये मागतोय का?
हे
आम्ही नाही ना मागत आम्ही.
तुम्ही आता हे सांगा, हे रोप दोन दिवस जगतील का?
तुम्ही पुढे दोन दिवस लवकर कमी करा.
हा दो आमची पुढची पाण्याची शेत शेतकऱ्यांची मागणीच नाही. पुढचं पाणी येईन नाही येईन, फक्त आता आमचं काय हे जी पिकं तोंडाशी आल्यात ही निघू द्या, वावर आम्ही पडून ठेवू शेतकरी. फक्त आता काय ते फ्लावरी तुम्ही पाहता, ही मका पाहता, एक एक महिन्याची पिकं आहे साहेब, जवळ आलाय तोंडाशी घास हा.
साहेब, काय धरण आपल्याकडे?
मग आम्ही काय परत वाडी नाही लावणार, फक्त आम्हाला हे पाणी वेळेत आलं आमचं निघून जाणार आहे.
साहेब, धरण आंबेगावमध्ये, कॅनल आंबेगावमध्ये.
हे जर पाणी आलं नाही तर हे बघा, हे दोन दिवसात जळून जाणार आहे, दोन दिवसात
याला भांडवल आहे.
काय राहणार आहे का?
जळून जाणार आहे. याला शिपता येत नाही, काहीच करता येत नाही, पाणी नाही ना त्याला काय शिपणार आहे सांगा ना तुम्ही.